नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कांद्यांची मोठ्या प्रमाणात आवक होत असून महाराष्ट्रामधील इतर जिल्ह्याप्रमाणे बाहेरील राज्यांमधून देखील कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे म्हणून कांद्याचे मार्केट तेजीत सुरू आहे नंदुरबार बाजार समितीत रोज तीन ते साडेतीन हजार क्विंटल एवढ्या कांद्याची आवक होत आहे नंदुरबार तालुक्यामधील ग्रामीण भागातील शेतकरी बाजार समितीत कांदा विक्रीसाठी आणत असतात कांद्याला आता सध्या चांगला भाव मिळत असून दहा ते बारा रुपये मोठा कांदा तर लहान कांदा आठ ते दहा रुपये किलोने विकला जात आहे नंदुरबारच्या कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी असून मुंबई पुणे यासह मध्य प्रदेश गुजरात पश्चिम बंगाल अशा राज्यांमध्ये देखील कांदा विक्रीसाठी नेला जात आहे आता कांद्याची मोठ्या प्रमाणात बाजारात आवक होत आहे आणि यापुढे कांद्याचे सीजन असच प्रकारे सुरू राहील पण भाव कमी झाला तर काही शेतकरी कांदा साठवून ठेवतात व वा भाव वाढल्यास तो पुन्हा विक्रीसाठी आणतात त्यामुळे कांद्याच्या बाजारात चढ उतार होत असतो परंतु आजच्या स्थितीत कांद्याला चांगला भाव मिळत असून मोठ्या प्रमाणात बाजार समितीत कांद्याची आवक होताना दिसत आहे बारा तेरा रुपये माल चालू आहे आपला माल इकडे आजूबाजूचा खेड्यातलं सर्व माल येतो आवक पाहिजे तशी बरी पाहिजे तसं म्हणजे एका दुकानावर नेने करून पाचशे ते सहाशे करता येतात मला दुकानावर दहा हजार काय मला जे तुम्हाला सहाशे पाचशे असं येतात पुन्हा टोटल जर धरलं तर सर्व दुकानामधून नैने करून ते तीन हजार करता येतात पंधरभागचा कांदा असं विचारून जातात की कुठं कुठं येत नाही जात नाही मुंबई जातं कलकत्ता जातो इंदोर गुजरात तिथं पाहिजे तिथं जातो माल आपल्यानंतर तू बरंच मागणी हा जेवढा कट्टे तर सगळेच तिथले जातात एक कट्ट मोठा मोठ्यापासून तर लहान बनवत मोठ्यापासून तर लहान किती किती दिवसभरात असं नाही राहत आवं खूप राहतात शेतकऱ्याकडे जेवढा माल राहतो ना तेवढं ते इथं माग राहतो आजच्या तारखेला भाव चांगला आहे म्हणून आव घेते भाव कमी जर झाला तर शेतकरी काय करतो रोखून घेतो मग आणत नाही मग आव कमी होऊन जातं